नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा लॉयर्स असोसिएशनने आज दिवाणी न्यायालयात छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. हा सोहळा विशेषतः यासाठी महत्वाचा होता, कारण पाचोरा न्यायालयाच्या स्थापनेपासून प्रथमच वकील बांधवांनी एकत्र येऊन शिवजयंती साजरी केली. कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ विधिज्ञ SP Patil होते. ॲडव्होकेट भाग्यश्री महाजन यांनी कार्यक्रमाचे उत्तमरित्या सूत्रसंचालन केले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस माल्यार्पण व पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या जन्मोत्सवात ॲडव्होकेट अनिल पाटील, ॲडव्होकेट अण्णा देशमुख, पाचोरा लॉयर्स असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभय पाटील आणि चिमुकला नक्षत्र प्रशांत येवले यांनी मनोगत व्यक्त केले. शिवबा मेडिकल स्टोअर्स पाचोरा यांच्यातर्फे उपस्थित वकील बांधवांना एक जूट बॅग आणि शिवप्रतिमा भेट देण्यात आली. अल्प उपहारानंतर सर्व वकील बांधवांनी मोटरसायकल रॅली काढली. रॅली छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्यापाशी पोहोचली. तिथे महाराजांना अभिवादन करून समारोप करण्यात आला. संपादक डॉक्टर योगेश पाटील यांनी 2025 दिनदर्शिका छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त पाचोरा येथील वकील यांना साप्ताहिक सह्याद्री भूषण कॅलेंडर हे वाटप केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीरितेसाठी advocate Ankush Katare, advocate Bablu Pathan, advocate Dnyaneshwar Lohar, advocate Ravindra Brahmane यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाला advocate Ransingh Rajput, advocate Bapu Saundane, advocate Ravi Rajput, advocate Deepak Patil, advocate Prashant Nagne, advocate Kailas Sonawane, advocate Sachin Deshpande, advocate Mansingh Sidhu, advocate Swapnil Patil, advocate Resham, advocate Rajendra Pardeshi, advocate Gopal Patil, advocate PD Patil, advocate Kalidas Giri, advocate Avinash Sutar, advocate Lalit Sutar, advocate Sayali, advocate Raju Vaswani आणि न्यायालयातील कर्मचारी दीपक ताडे यांच्यासह अनेक वकील उपस्थित होते. या सोहळ्यात कला शिक्षक आणि सुवर्णताई पाटील यांनी सुंदर रांगोळी साकारली, ज्यामुळे कार्यक्रमाची शोभा वाढली. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सचिव ॲडव्होकेट सुनील सोनवणे यांनी केले. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.